त्या दिवशी दवाखान्यात निपचित पडलेल्या वैष्णवीला बघून तिच्या आईवडिलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. काय केलं माझ्या वैष्णवीला? तिला काय झालं? बाळा एकदा तरी डोळे उघड, असा आईवडिलांचा हंबरडा हृदय चिरून जात होता. आई वडील तिला हलवून हलवून विचारत होते तेव्हा त्यांच्या लक्षात आलं वैष्णवीला मारहाण झाली आहे. तिचं गोरं पान शरीर सगळं काळं निळं झालेलं, छातीवर पाठीवर रक्तबंबाळ वळ होते, गुडघ्यावर आणि मांड्यावरही, मनगटही पिरगळल्यासारखं काळा निळा झालेला, हातावर काहीतरी पोळवल्याचे व्रण होते. आई वडिलांनी ते बघितलं. अगदी कोवळ्या 23 वर्षाच्या लेकीला राजकुमारीसारखं वाढवलं आणि आज हे काय बघतोय आपण? तिला कधी जास्तीचं कामही लावलं नाही. आज वैष्णवीने प्रचंड वेदना सहन करून करून तडफडून श्वास कायमचा थांबवलेला. त्या आईवडिलांचे अश्रू आजही थांबत नाहीत. आईचा बोलता बोलता गळा दाटून येतो. डोंगरा एवढे दुःख वैष्णवीच्या आईवडिलांनी सहन केलं. ज्या हातांनी तिच्यावर अक्षदा टाकल्या त्याच हातांनी तिला जाळूनही आले. किती मोठं दुःख शब्दात सांगणं कठीण. आई वडिलांनी लेकीसाठी सगळं केलं. ह्या दुजाभाव किंवा तसं वेगळं कोणतं मतही नाही, पण हाच मोठा प्रश्न आहे. बाप करोडपती, लेकीला पोरगं समजून आयुष्यभर पोसू शकला असता. एवढं सगळं केलेल्या बापानं तिचं सासर नरक आहे हे माहिती असूनही तिला पुन्हा पुन्हा त्याच आगीत का ढकललं? वैष्णवीच्या सासरचे कित्येकदा तिला भांडून भांडून माहेरी सोडून यायचे, पण तिचे आई वडील 4-8 दिवस ठेवून घेऊन लाखाने पैसे देऊन परत का सासरीच पाठवायचे? माफ करा, पण वैष्णवीच्या वडिलांनाही नवरा सोडलेली मुलगी घरात नको होती का? अशी कोणती मुलीच्या माहेरची प्रतिष्ठा आहे की फक्त दोष मुलीचाच असतो? का सासरच्यांना दोषी मानलं नसतं? वैष्णवीला गरोदरपणीही प्रचंड छळलेलं. तिच्यावर तिच्या नंदेनी आणि नवऱ्याने वाटेल तसे आरोप केले. गरोदरपणी लोक आवडीनिवडी जपतात, तिचे डोहाळे पुरवतात, पण वैष्णवीच्या सासरच्यांनी तिला उन्हात उभं केलं, प्रचंड मारहाण केली. शशांकने ते बाळ माझं नव्हेच, तू दुसऱ्याच कोणाला तरी ठेवून आहेस असा धक्कादायक आरोप केला. गरोदरपणी लोक वाईट ऐकूनही देत नाहीत. यांनी तर वैष्णवीवर भयानक आरोप केले. वैष्णवीच्या जिव्हारी लागलं आणि तिने जेवणातून उंदराचं औषध घेतलं. तिच्या आईवडिलांनी वेळीच उपचार केले आणि वैष्णवीला वाचवलं. त्याआधी वैष्णवीने सासू आणि नणंदेने छळलं म्हणून गाडीतून उडी मारण्याचा प्रयत्नही केलेला. जर गरोदरपणी बाळाचा बाप तिला थारा देत नाही, तिचे डोहाळे पुरवायचं सोडून शारीरिक यातना देतो, तो कसला बाप, तो कसला माणूस? एवढं भयानक प्रकरण होऊनही वैष्णवीच्या वडिलांनी तिला पुन्हा सासरी का सोडलं? अगदी मरायच्या दिवशी वैष्णवीच्या नवऱ्याने म्हणजे शशांकने तिला पाईपने वाटेल तशी मारहाण केली. बाजूला फक्त 9 महिन्याचं बाळ होतं, त्याला थोडीही दया आली नाही आणि त्याने वैष्णवीच्या वडिलांना फोन करून सांगितलंही, घेऊन जा तुझ्या लेकीला, आमचं भांडण झाले. तेव्हाच बाप तिथं का पोहोचला नाही? त्याने वैष्णवीशी का संपर्क केला नाही? शशांक प्रत्येक वेळी घेऊन जा तुझ्या लेकीला म्हणायचा. कित्येक वेळा तिला हगवणे कुटुंब माहेरी आणून आणून सोडायचे, पण वैष्णवीचे वडील का नाही वैष्णवीच्या मागे खंबीरपणे उभ्या राहून म्हणले, इथेच राहा, मी सांभाळतो म्हणून?
अशी कोणती अनिवार्य समस्या होती? जो नवरा गरोदरपणी छळतो, ते माझं बाळ नव्हेच म्हणतो, मारहाण करतो, वारंवार पैशासाठी तगादा लावतो, तिची तिथे कुत्र्यासारखी अवस्था आहे, त्यांनी मोलकरीणसारखं तिला बनवलंय, तो काय सुधारणार होता? का वैष्णवीचे वडील शशांक सुधारण्याची वाट बघत होते? जी गोष्ट कधीच घडणार नव्हती. वैष्णवीचे बाबा आज ज्या हाताने अग्नी दिलात त्याच्या आधी तुम्हीच तिला आगीत ढकललं नव्हतं का? कठोर आहे पण सत्य आहे. गरोदरपणी पोरगीनं खोटे आरोप जिवारी लागलं आणि औषध घेतलं तर सासरचे तिला बघायलाही आले नाही. त्यांना वैष्णवी नको होती, पण वैष्णवीचे बाबा तिचा संसार टिकवण्याचा प्रयत्न करत होते. 6 महिन्यापासून वैष्णवीचा छळ चाललेला. चुलत भावाच्या लग्नात सगळ्या जावयांचा सत्कार करायचा म्हणून यांचाही सत्कार तिने केला. पण माजुरड्या शशांकने त्या लग्नातही धिंगाणा केला आणि त्यांनी दिलेला पोशाख, अर्ध्या तोळ्याची अंगठी तिथेच फेकून आलेला. हा निर्दयी क्रूर शशांक काय वैष्णवीला सुख देणार होता? पोरींना दोन दोन घर असतात पण एकही हक्काचं नसतं म्हणल्यासारखं वैष्णवीला सगळे होते, पण कोणी वैष्णवीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं नाही. लोक काय म्हणतील या प्रतिष्ठेसाठी लेकीच्या बरोबरच्या पोरीच्या म्हणजे वैष्णवीच्या नंदेच्या पायावर डेकं ठेवायला कुठलाच मान अपमान वाटत नव्हता, पण नवरा सोडलेल्या मुलीला घरात ठेवायचा अपमान वाटत होता का? का नाही तुम्ही तिला आपल्यापाशीच ठेवून घेतलं? नको म्हणत असताना वैष्णवीनं लग्न केलं, आनंदात ते लग्नही करून दिलं, पण तिचा निर्णय चुकला तेव्हा तिच्या पाठीशी खंबीरपणे कोणीच नव्हतं म्हणून तिने आत्महत्या केली. वैष्णवीला बापाने करोडो करोडो खर्च करून सगळं खरेदी करून दिलं, आवडीचा नवराही दिला, पण सुख विकत घेऊन देता आलं नाही. कारण सुख, आनंद, समाधान आणि माणसाच्या प्रवृत्तीत असते, पैशात नव्हे.